आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आपल्या प्रियजनांना डोळ्यासमोर मरताना पाहणं हे लोकांसाठी मृत्यूपेक्षा कमी नव्हतं. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, जे पाहून लोकांचे मन दुखावले जात आहे. असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर लोक घाबरलेल्या अवस्थेत दिसत आहेत. जेव्हा भारतीय सैन्याचे सैनिक या लोकांना मदत करण्यासाठी पोहोचतात, तेव्हा ते त्यांना हात जोडून त्यांना न मारण्याची विनंती करू लागले. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ पाहून तुमचा आत्मा थरथर कापेल. व्हिडिओमध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर लोक रडत आहेत आणि जीव वाचवण्यासाठी लपून बसलेत. मग काही भारतीय सैन्याचे सैनिक तेथे पोहोचतात. त्यांच्या हातात शस्त्रे पाहून लोक पुन्हा एकदा घाबरतात. यापैकी एक महिला हात जोडून पुढे येते आणि म्हणते की माझ्या मुलाला गोळी मारू नको. यावर लष्करी जवान म्हणतात की ते भारतीय सैन्यातील आहेत आणि मदत करण्यासाठी आले आहेत. काही दहशतवादी पोलिसांचा गणवेश घालून पहलगाममध्ये आले होते, ज्यांना लोक ओळखू शकले नाहीत आणि त्या सर्वांनी सव्वीस लोकांचे प्राण घेतले. हेच कारण होते की जेव्हा सैन्याचे सैनिक आले तेव्हा लोक त्यांच्यावर विश्वास ठेवू शकले नाहीत. त्यांनी त्यांच्या जीवाची भीक मागायला सुरुवात केली. मात्र लष्कराच्या जवानांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि लोकांना शांत करण्यात यश मिळवले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतरही लोकांच्या मनात फक्त राग आहे. लोक सतत सुडाबद्दल बोलतायत, तर काही लोक सर्जिकल स्ट्राईकची आठवण करतायत. यावेळीही आत घुसून दहशतवाद्यांचा पूर्णपणे नायनाट करायला हवा असे वापरकर्ते म्हणतायत. त्याचवेळी काही लोक म्हणतायत की वेळ आल्यावर भारतीय सैन्य हिशोब निश्चित करेल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.